चला मंडळी, Prathmesh patilचा वाढदिवस आहे आज. त्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथे नेहमीच लाइटिंग खूप छान केलेली असते. आणि बाप बाप्पांचं दृश्य बघा. जो बोलतो प्र- पवारच्या हातात काय दिलं बोलतो निखिल, सांग काय दिलंय?
राणीचा मुकुट.
राणीचा मुकुट. ही राणी आमची.
मामी, इकडे बघा.
एक नंबर कॅमेरा आहे बाबा. हा.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला मंडळी, Prathmesh patilचा वाढदिवस आहे आज. त्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि केक घेऊन चाललोय त्याचा बड्डेचा. त्याच्या पप्पाने सुद्धा ऑर्डर दिली होती आपल्याला केकची. सो दोन्ही केक आपल्या डेझर्ट गार्डन केक शॉपमधून घेऊन चाललेलो आहे. आणि जर तुम्हाला पण केक शॉपमध्ये ऑर्डर द्यायची असेल डेझर्ट गार्डनला, तर double eight nine eight two eight four triple seven असा शॉपचा नंबर आहे. तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता. स्टार कॉलनीला शॉप आहे आपला. त्याच्यानंतर शंकेश्वरला आहे, भोपरला आहे, सोनारपाड्याला आहे, पिसवलीला आहे आणि बऱ्याच ठिकाणी अजून शॉप आहेत आपले. सो तुम्ही व्हिजिट करू शकता शॉपला. पाठीमागून आपल्या ॲम्ब्युलन्स येते, तो आपण गाडी थोडी साईडला घेतोय जेणेकरून ॲम्ब्युलन्स पुढे जाईल. इथे नेहमीच लाइटिंग खूप छान केलेली असते. आणि बाप्पा दिसत नाही आहेत ॲक्च्युली. आनंदनगरचा राजा. हे बघा, बाप्पांचं दृश्य बघा. लाइटिंग एकदम भयानक असते, म्हणजे सुंदरच असते. मित्र जॉईन झाला आमचा. आम्ही आज पाचच जण आहेत, कारण अरे मित्र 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 आपला अजून पण फोनवरती चिटकलाय. त्याला नक्कीच कोणाचा तरी फोन आला असेल. आलो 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 आई. फुल बिझी आहे, फुल बिझी आहे. निखिल, कोणाचा फोन असेल? फाटक उघडा आहे लवकर. यायला केक डॅमेज व्हायचा बारी.
नाही नाही, हलू जाऊ दे.
म्हणूनच परत फाटक पडेल ना रे. फाटक पडलं तर अजून पाच मिनिटं लागतील. चलो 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 चलो.
आता नाही पडणार ते.
हा, नाही पडणार ना आता.
नाही, हलू जाऊ दे आरामात.
चला, क्रॉस केलेला फाटक.
आमच्या मित्रासाठी राणी राणीचा मुकुट आणलेला आहे आमच्या मित्राने. आज त्या राणीचा आम्ही केक कापायला जातोय. थोड्याच वेळात तुम्हाला समजेल ही राणी कोण आहे ते.
जो बोलतो प्र- पवारच्या हातात काय दिलंय बोलतो निखिल, सांग काय दिलंय?
राणीचा मुकुट.
राणीचा मुकुट. ही राणी आमची.
चला मंडळी, आपण चरणी आपली बुक अर्पण करूया आणि दर्शन करूया. बंद करतो आपण.
सिक्स्टीन केलं का भाऊ?
हा
सिक्स्टीन केला का भाऊ?
तुम्ही केला तर बरं, बघू आम्ही विचार करू.
नाही, आता नाही, नाही, फोर्टीन आहे.
फिफ्टीन मला दे ना मग. हा
नाही नाही नाही, थांब दोन मिनिटं.
Who are you asking about?
एक नंबर कॅमेरा भेटवला.
चला. हा ओवाल ना,
त्याला टीव्ही म्यूट कर ना.
टीव्ही म्यूट कर. इकडे बघा. हा
थांब जरा. कवर बी सेम आहे.
झालं का? Same cover.
Cover बी सेम.
ए जय चल, आग लावायचीच कामं करतो. चला आग लाव. स्पार्कल कुठे ठेवले? स्पार्कल लाव. हा हा. Happy birthday to you, happy birthday dear Pratham, happy birthday to
हमारे आठ घंटे चालीस मिनट लेते थे.
father जाओ.
उपास सोडायचा साक्षी.
<laughs>